यंदाचं पावसाळी अधिवेशन चांगलंच वादळी ठरलं. सर्वसामान्यांच्या प्रश्नामुळे नाही तर आमदारांच्या वादग्रस्त कारनाम्यांमुळे, आणि त्यातही सत्ताधारी आमदारांचा आकडा जरा मोठाच आहे. संजय गायकवाडांचा कॅन्टीनमधला राडा, शिरसाटांचा पैशांच्या सुटकेसचा व्हिडिओ, नाशिकचं हनीट्रॅप प्रकरण, पडळकरांच्या माणसाकडून आव्हाडांच्या कार्यकर्त्याला झालेली मारहाण, या सगळ्याच गोष्टींमुळे दोन्ही सभागृहात जनतेचे प्रश्न कमी पण आमदारांचे वाद जास्त पाहायला मिळाले. ही प्रकरणं सावरता सावरता अधिवेशन संपलं आणि कृषी मंत्र्यांच्या व्हिडिओनं नवा वाद पुढे केला. कृषी मंत्री Manikrao Kokate विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. रोहित पवारांनी तो शेअर केला, त्यामुळे कोकाटे गोत्यात आले. पण हे सगळं सुरू असतानाच इकडे महाजनांनी सुद्धा कोकाट्यांचा गेम केला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे इकडे विरोधक आणि तिकडे सोबतचे सत्ताधारी. त्यामुळे आता कोकाटेंची चारही बाजूनी कोंडी झालीय. नेमकं प्रकरण काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा जास्त पेटेल असं वाटत होतं, कारण अतिवृष्टीमुळे आणि मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं हाल झालं, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीची अपेक्षा होती, सरकारनेही मदत देण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे अधिवेशनाकडे लागले होते, खास करून कृषी मंत्र्यांकडून. पण यंदाचे कृषी मंत्री स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं या वाक्यप्रमाणे स्वतःच्या कारनाम्यांमुळेच विधानसभेत चर्चेत आले. अगदी सुरुवातीपासूनच, म्हणजे जेव्हा कृषी मंत्रीपद मिळालं तेव्हापासून कोकाटेंच्या वादग्रस्त वक्तव्यांच्या मालिका सुरूच आहे. कृषी खातं म्हणजे ओसाडगावची पाटीलकी असं Manikrao Kokate बोलून गेले आणि वाद सुरू झाला. मंत्रिपदासाठी अनेक आमदारांची चढाओढ सुरू असते. अशात मंत्रिपद मिळाल्यानंतर असं वक्तव्य करणं अनेकांना आश्चर्याचं वाटलं. ते होत नाही तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी जेव्हा पाहणी केली गेली तेव्हा शेतकऱ्यांच्या बांधावरती कृषीमंत्री पोहोचले, पण स्वतःच्या वक्तव्यांमुळेच गोतात सापडले. झालं असं की अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी कोकाटे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांढोली गावात पोहोचले. यावेळी त्यांनी नुकसानीचे पंचनामे सुरू असल्याची माहिती दिली. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथांबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय होणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का असा सवाल केला होता. तसंच त्यांनी जे कांदे वावरात आहेत त्याचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले आहे त्याचे पंचनामे होणार नाहीत, ते नियमात बसत नाही, शेतातील पिकांचेच रीतसर पंचनामे होतील असंही स्पष्टीकरण कोकाटेंनी दिलं. त्यांच्या या वादग्रस्त विधानावरून राज्यभर असंतोष पाहायला मिळाला. एवढंच नाही, एक रुपयात पीक विमा या सरकारच्या कल्याणकारी योजनेवरूनही कृषी मंत्री गोतात सापडले. हल्ली भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही एका रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा दिला असं Manikrao Kokate यांनी विधान केलं. कृषी मंत्री ज्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात त्यांनीच अशी वक्तव्य करणं अर्थात पसंती पडणं पडणारं होतं. नंतर कोकाटेंनी या प्रकरणी माफी पण मागितली. पण या सगळ्या गोष्टी सुरू असताना अधिवेशनात तरी कृषी मंत्री शेतकऱ्यांना दिलासा देतील अशी अपेक्षा होती, पण अधिवेशन संपताच कोकाटे गोतात सापडले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या विधिमंडळाच्या सभागृहात मोबाईलवर रमी खेळत असल्याचा व्हिडिओ ट्विट केला. या व्हिडिओनं एकच खळबळ उडाली. विरोधी पक्षांकडून Manikrao कोकाटेंवरती टीका करण्यात आली. यूट्यूबवर पाहण्यासाठी मी फोन सुरू केला होता तेव्हा जंगली रमीची जाहिरात समोर आली असं कोकाटे म्हटले आणि तेवढाच व्हिडिओ दाखवला गेला.
अपुरा आहे, त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने रमी खेळत आहे अशी आपल्यावर आता टीका होत होते.
नाही, अजिबात नाही. कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलं आहे की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुठेतरी डोन डाउनलोड केला होता फोन तो गेम, तर तो गेम मी स्काईप करतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडिओ आलेला असेल.
या व्हिडिओ नंतर संजय राऊतांनी एक मोठा दावा केला आहे.
तुम्हाला तुम्ही या जे व्हिडिओ काढलेला आहे त्या व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
संजय राऊत.
संजय राऊत आणि काय मला त्याचा शोध घेण्यासारखं असं काही वाटत नाही. त्यात काय असं खास चोरीच मग काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि यूट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला र जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. होय, कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे.
शुभम पीछे थोडा.
उगाच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाही आहे.
शुभम.
साहेब, व्हिडिओ.
या आणि अशा अनेक कारणांमुळे Manikrao Kokate गोत्यात आले. त्यामुळे अमित शहा ज्या महायुतीच्या चार मंत्र्यांना डच्चू देणार आहेत त्यात कोकाटेंचंही नाव असल्याचा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केला. संजय राऊत काय म्हणाले पाहूयात.
काय असणार प्रतिक्रिया? इतक्या अमानुष पद्धतीनं राज्यकारभार चालला आहे. जवळजवळ तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात साडेसहाशेच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परवा तर दोन शेतकरी लातूरवरून मुंबईला चालत आले त्यांच्या प्रश्नांसाठी. त्यांना भेटायला, त्या शेतकऱ्यांना भेटायला आमच्या कृषीमंत्र्यांना वेळ नाही. गेल्या काही काळातली कृषीमंत्र्यांची विधानं पहा. अशा कृषीमंत्र्यांना किंवा अशा आमदारांना कृषीमंत्रीपद देऊन सरकारने काय महाराष्ट्राला कोणतं असं योगदान दिलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये? कोणी कोणाचे व्हिडिओ पैशाच्या पेट्यांबरोबर येतात, बॅगांबरोबर येतात, कोणी रमी खेळताय.
कोणी आमदार निवासात मारामाऱ्या करताय, कोणी आमदार विधानभवनात मारामाऱ्या करताय. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे. अमित शहानी चार ते पाच मंत्र्यांना वगळण्याच्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्र्यांना केलेल्या आहेत, एकनाथ शिंदे यांनाही केलेल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांसंदर्भात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जी काही नावं आहेत त्याच्यामध्ये संबंधित कृषी मंत्र्यांचं नाव असल्याची माझी पक्की माहिती आहे.
त्यामुळे स्वतःची वादग्रस्त विधानं आणि त्यावरून विरोधकांकडून होणारी आगपखाड यामुळे कोकाटे हैराण झालेले आहेतच. पण त्यांच्या अडचणी इथेच थांबत नाही, मित्रपक्षांकडूनही त्यांना शह देण्याचं काम सुरूच आहे. म्हणजे नाशकातलं राजकारण. नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. अवघ्या दीड वर्षांवरती येऊन ठेपलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त हजारो कोटी रुपयांची कामं होणार आहे. ही कामं आपल्याच हातून व्हावीत यासाठी अधिकारीच नव्हे तर मंत्र्यांमध्ये देखील स्पर्धा आहे. नाशिकमध्ये कुंभमेळा मंत्री म्हणून Girish Mahajan यांनी धुरा सांभाळली. त्यासाठी आपल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांना नाशिकमध्ये आणण्याची खेळी ते खेळतायत. त्यातूनच सत्ताधाऱ्यांमध्ये सुप्त संघर्ष निर्माण झालाय आणि त्यातच सिन्नर नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी अभिजित कदम यांची नियुक्ती करत जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी Manikrao Kokate यांना शह दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. कुंभमेळा म्हटल्यावरती विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी नाशिक शहरात येईल. कुंभमेळ्यातील ही सर्व कामे आपल्या हातून पार पडावीत यासाठी सर्वच मंत्र्यांनी हालचाल सुरू केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मर्जीतील अधिकाऱ्यांची बदली करून आपले प्रभाव क्षेत्र वाढवण्याची चढाओढ सुरू आहे. याच पार्श्वभूमीवरती सिन्नरच्या मुख्याधिकाऱ्यांची नियोजित नियुक्तीचा चर्चेत विषय बनलेला आहे. सिन्नरच्या मुख्याधिकारीपदी कदम यांची निवड जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या पुढाकारातून झाल्याची चर्चा आहे. याआधीच कृषी विभागातील बदल्यांवरती मुख्यमंत्र्यांनी थेट नियंत्रण घेतल्यानं कोकाटेंची मोठी कोंडी झाली होती आणि त्यातच आता कदम यांच्या नियुक्तीनं भाजपकडून आणि अप्रत्यक्षपणे महाजन यांच्या हस्ते कोकाटेंना पुन्हा एकदा राजकीय झटका बदला मिळाल्याची चर्चा सिन्नरच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये ना नाशिक कार्यकारी अभियंता पदाच्या खुर्चीला प्रचंड महत्त्व आहे. तिथेही महाजनांनी जळगावचे नवनाथ सोनवणे यांची नियुक्ती केली, परंतु त्यावरून एकनाथ खडसे विरुद्ध महाजन असा वाद रंगला. तर विद्यमान कार्यकारी अभियंता उदय पालवे यांनी त्यांचा तीन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होण्यास तेवीस दिवसांचा अवधी असल्याचा मुद्दा उपस्थित करत मॅट प्राधिकरणाकडे दाद मागितली. त्यामुळे मॅट प्राधिकरणाने या निर्णयाला स्थगिती देत आठ ऑगस्टपर्यंत पालवे यांच्या खुर्चीला संरक्षण दिलं. त्यामुळे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती मर्जीतील अधिकारी बसवण्याचा हा खटाटोप आता काही लपून राहिलेला नाही. त्यामुळेच या आणि अशा अनेक कारणांमुळे Manikrao Kokate यांची चांगलीच कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. आता Manikrao Kokate यातून कसे मार्ग काढणार हे देखील पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.